नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. श्रीगोंदा तालुक्यातील निंबवी गावात अनधिकृत Shri Wing Boiler Research and Building Farm Private Limited Nimbvi हा अनधिकृत पोल्ट्री व्यवसाय बंद करण्याच्या मागणीसाठी निंबवी गावचे माजी सैनिकांनी ग्रामस्थांच्या वतीनं अहिल्यानगर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे. यामध्ये Shri Wing Boiler and Breeding Farm यांचा ग्रामपंचायत यांनी परवानगी न घेता चालू असलेला अनधिकृत पोल्ट्री व्यवसाय बंद करण्यासाठी ग्रामपंचायती यांनी 3 वेळा ग्रामसभेत सर्वानुमते ठराव पास केला आहे. पोल्ट्री व्यवसाय परवाना घेतलेल्या जमिनीचा सातबारा गट नंबर 517/1 नेम बेळगावच्या हद्दीत अस्तित्वात नाही, तसा महसूल श्रीगोंदा यांचा लेखी अहवाल आहे. त्यामुळे सदरचा पोल्ट्री फार्म तत्काळ रद्द करण्याच्या मागणीसाठी माजी सैनिकांनी ग्रामस्थांच्या वतीनं आमरण उपोषण सुरू करण्यात आले. जोपर्यंत सदरचा पोल्ट्री फार्म बंद करत नाही तोपर्यंत उपोषणावरून उठणार नसल्याची भूमिका उपोषणकर्त्यांनी घेतली आहे.
आम्ही निंबोळी ग्रामस्थ, मी माजी सैनिक आनंदा जयसिंग गावडे, मुक्काम पोस्ट निंबोळी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. आम्ही निंबोळी गावात सध्या चालू असलेला Shri Weng Boiler Research and Breeding Farm या पोल्ट्री व्यवसायाविरोधात उपोषण बसलो आहोत. हा व्यवसाय निंबे गाव 2008 सालापासून विनापरवाना, कसले कागदपत्र न, अधिकृत कागदपत्र न बनवता चालू आहे. हा व्यवसाय निंबे गावातून तात्काळ बंद करावा यासाठी आम्ही उपोषणास बसलो आहोत. या अगोदर आम्ही तहसीलदार या ठिकाणी उपोषण केलं होतं, कार्यालय श्रीगोंदा. नंतर प्रदूषण बोर्डाच्या ठिकाणी आम्ही उपोषण केलं होतं अहमदनगरला. त्यांनी सांगितलं होतं की 15 दिवसात आम्ही कारवाई करू. अद्यापासून कसली कारवाई झालेली नाही. या अगोदर आम्ही 20/5ला कलेक्टर ऑफिस अहमदनगर या ठिकाणी उपोषणाचे निवेदन दिलं होतं. त्यांनी सांगितलं उपोषण करू नका, आम्ही कारवाई करू. एक महिना होऊन गेला, कलेक्टर साहेबांनी यावरती कसली कारवाई केलेली नाही. त्यानंतर आम्ही एक महिन्यानंतर आज 23/6ला कलेक्टर दालनासमोर पुन्हा उपोषणाला बसलो आहोत. सरकार आम्हाला न्याय द्या. त्या माशा खाऊन आमचं रोगराईत जीवन जगायला लागलो आम्ही. एवढ्या माशा, एवढा वास, एवढे घाण, या दुर्गंधीने आमचं जीवन बेहाल झालं आहे. जर तुम्ही पोल्ट्री बंद करू शकत नसाल तर आम्हाला इच्छा मरणाची परवानगी द्या. आता आमचं पुनर्वसन करा, या आमच्या मागण्या आहेत. पोल्ट्री बंद जोपर्यंत करत नाही तोपर्यंत आम्ही आमच्या उपोषण ठाम आहे, तोपर्यंत आम्ही इथं उठणार नाही. मी एक देशाचा माजी सैनिक आहे. आम्ही देशासाठी बलिदान करायला कधी पण तयार असतो. आणि ह्या पोल्ट्रीच्या परिसरात निंबे गावात कमीत कमी 400 ते 500 माजी सैनिक परिवार आहेत. मग आज जर शासन माजी सैनिकांना न्याय देत नसेल तर न्याय सैनिकांनी मागायचा कोणाकडं, हा माझा सरकारला प्रश्न आहे. मुख्यमंत्र्याला पण मी ईमेल पाठवला. मुख्यमंत्र्यांनी माझा ईमेलचा रिप्लाय कलेक्टर साहेबाला दिला होता. एक महिना झाला, कलेक्टर साहेबांनी माझा ईमेलचा, मुख्यमंत्री ईमेलचा कसलाही रिप्लाय दिला नाही. मग हे शासन कोणासाठी? हे कलेक्टर साहेब जर जिल्ह्याचं काही पाहत नसतील तर आम्ही न्याय कोणाकडे मागायचा? जर याच्यानंतर आमचं पुढचं पाऊल असं आहे, जर आमच्या मागण्या मान्य नाही केल्या तर 14 जुलैला माननीय मुख्यमंत्री साहेब यांच्या दालनामध्ये मी माझ्या परिवारासह ग्रामस्थ घेऊन आत्मदहन करणार आहोत.
Sharda Mahadev Gawade मी बोलते, निंबी ग्रामस्थ मंडळीतर्फे. आमच्या गावाला खूप त्रास आहे. 2008 पासून आमच्या गावाला ही पोल्ट्री आल्यापासून आम्हाला फार त्रास चालू आहे. आम्हाला पीठ मळताना त्यात माशा पडतात, तसंच अन्न खावं लागतं. प्रत्येक भाजीवर झाकण ठेवा, पण दुधावर आम्ही कसं झाकण ठेवा? लहान बाळं आमची तसेच ते दूध पितात, आजारी पडतात, दवाखान्यात न्यावं लागतं. आम्हाला कुठून पैसा आणायचा? आम्ही गरीब लोक आहे. ही लोक आम्हाला दंडलशाही करतात, पोल्ट्रीवरचे आम्हाला दम देतात. आम्ही आता हे त्रास कवर सहन करायचा? आमच्याच्याने आता हे त्रास निघत नाही. आम्ही आता कंटाळून गेलेलो आहे. 5-6 महिने झाले आम्हाला ही कसे जमून द्यायना. एकतर आम्हाला त्यांनी फसवणूक केलेली आहे. आम्हाला म्हणले की तुम्ही, आम्ही इथं बिस्किटाची कंपनी टाकू आणि तिथं त्यांनी कोंबड्या आणून ठेवल्यात. आता आमच्याच्याने ह्यो त्रास सहन होणार नाही. आम्ही कवर त्रास यांचा घ्यायचा यो? कवर दवाखान्याला आम्ही पैसे घालायचे? लहान बाळे आमचे रोज दवाखान्यात न्यावा लागते. दुधाव कसं आम्ही झाकणच कसं ठेवायचं? दुधाव प्रत्येक भाजी उठवतो आम्ही. आता आमच्याच्याने ही तैनात निघणार नाही. आमची विनंती आहे या सरकारला, लवकर आम्हाला ह्या कारवाई करावा याच्यावर, अशी आमची विनंती आहे.
हा, लिंबी गावातून बोलतोय आम्ही. आम्हाला या माशांचा त्रास आहे. थोडी पोल्ट्रीचे जे काम चालू आहे ते बंद करावा. आम्हाला त्रास आहे, आमच्या मुलाबाळांना, जनावर सगळ्यांना. आम्हाला स्वयंपाक करता येणार, जेवता येणार, राहायचं कसं? हा.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahilyanagar.